या वयात मी त्याचं लगीन करायचं, माझं लगीन त्यानं केलं. माझा आनंदच आहे माझ्या लेकासाठी, दुःखाचं नाही खरं, आनंदाचे माझ्या पोरग्यासाठी. माझ्या पोरग्यानं लय साथ दिली मला. असं प्रत्येक शिरीला असा पोरगा पाहिजे आणि प्रत्येक शिरीनं असा निर्णय घ्या पाहिजे बा.
जर एखाद्या पुरुषाची जर बायको वारली तर तो लग्न करू शकतोय, तो निवांत संसार करू शकतोय, त्याला समाज काहीच बोलत नाही. मग तू जर केलीस तर हे बघू आपण काय होईल पुढं. एखाद्या स्त्रीनं केलं तर काय होते बघूयात. लोक फक्त हसायला आहेत, पोसायला कोणीच नसते. आपण करून बघूयात. आपण जोपर्यंत कृती करणार नाही तोपर्यंत काय होणार नाही. पण आमचं नशीब एवढं चांगलं की गल्लीतल्या लोकांनी आम्हाला हळदीपासून ते पूर्ण लग्नापर्यंत पुढाकार घेऊन केलं. स्वतःच्या मुलासारखं, म्हणजे स्वतःच्या मुलाचं लग्न असल्यासारखं सगळ्यांनी पुढाकार घेतला.
कोल्हापूर शहर हे पुरोगामी शहर म्हणून ओळखलं जातं आणि याच कोल्हापुरामध्ये, याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सध्या चर्चा आहे ती एका विशेष लग्नाची. ते लग्न म्हणजे एका मुलानं आपल्या आईचं दुसरं लग्न लावून दिलेलं आहे. मुलगा युवराज, युवराजला असं का वाटलं की आपल्या आईचं सुद्धा दुसरं लग्न झालं पाहिजे? आपण त्याच लग्नात आलेलो आहोत. आपल्यासोबत नवरी मुलगी आहे, युवराजची आई, स्वतः युवराज आहे आणि नवरदेव सुद्धा आहेत. युवराजला आधार देण्यासाठी ते सुद्धा पुढे आलेले आहेत. आपण यांच्याशी बातचीत करणार आहोत. साम टीव्हीच्या दर्शकांसाठी ही एक्सक्लुझिव्ह बातचीत आपण करणार आहोत आणि त्यांना दाखवणार आहोत हा अनोखा विवाह कोल्हापुरामध्ये कसा संपन्न होतोय. अ, ताई, खूप खूप अभिनंदन तुमचं. खरं तर तुमचा मुलगाच लग्नाची बोलणी करून तुमचं दुसरं लग्न लावतोय. काय भावना आहे की तुम्ही दुसरं लग्न करण्याचा फोर्स कसा युवराजनं केलेला आहे?
युवराजनं धाडस केली त्यानं, धाडस की एकटी राहते म्हणला, मी धाडस करतो म्हणलं, मम्मी मी धाडस करतो, तू माझा ऐकणार काय? ठीक आहे मला ऐकतो, एवढंच बोललं, बाकी काय आता बोललं नाही.
नाही, पण युवराजने जेव्हा तुम्हाला सांगितलं की आई आता तू लग्न कर दुसरं, ही वेळ का आली? म्हणजे तुमचे मिस्टर कधी वारले किंवा काय घटना घडली ती?
घटना घडली, ॲक्सिडेंट झाला त्यांचा. ॲक्सिडेंट झाल्यानंतर शिप्यामध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर पाच सहा वर्षांनी त्यांनी वारलं. वारल्यानंतर राबाय पण कोण नव्हतं, एकटं राबणार मी, याचा महिना पगार मग कोण देणार? मग यानं असा असा विचार केला की मम्मी तुझं दुसरं लगीन करतो, तो हा म्हणणार काय? मी म्हटलं बघूया बाबा. हा म्हणाला. म्हटलं लोक नाव ठेवते, लोकांचा विचार करायचा नाही म्हणला, माझा विचार कर आणि तुझा विचार कर म्हणला. मी जर उद्या लगीन केलं तर मी तुला कशावर बघणार, माझी बायको कशावर बघणार तुला? तू पुढला विचार करून पाय टाकणार टाक, तर बघ तुझं, माझं मी घर सोडून जातो असं म्हटलं. मी तू काय तसं करू बाबा म्हटलं, मी करून घेतो असं म्हटलं.
खरं तर या वयात मुलाचं लग्न लावायचं असतं, म्हणजे त्याचं वय साधारण अठराच्या पुढे आहे तो.
होय,
तर जेव्हा आईला लग्नाचं तो विचारायला आला त्यावेळी तुमच्या मनात पहिली भावना काय होती?
माझ्या मनात पहिलं मी म्हटलं की त्याला, बाळा म्हटलं तुझं लगीन मी करतो, माझं करायला जग हसल, जगाकडे बघायचं नाही, माझ्याकडे बघ, माझं काय मी कुठं बी लगीन करून लो मॅरेज करेन, तू माझा विचार करून तुझा कसा विचार करणार म्हणलं. आता तुला कोण लगीन करून देणार का नाही, मी आहे तर करून घे, उद्या एकटी पडणार तू म्हणला ते. ठीक आहे म्हटलं.
तुमचे मिस्टर वारल्यानंतर तुम्हाला एकटेपणा जाणवत होता असं तुम्ही म्हणाला.
होय, भरपूर एकटे पण जाणवत होतं, जेवत नव्हतं, असं गप बसलं की आठवण यायची, त्याने डोकं दुखायला की हाक मारायची, तर तू काय दुखतंय काय नाही सांगायचं. आत्ता कोण विचारणार मला नाही म्हणून असं विचार करून बसायची.
नातेवाईक गेल्यानंतरची काय भावना होती सगळे?
भावना माझ्या घराचं उचलून टाकलं सगळीजण गेल्यानंतर. पोरगं बी गप गप बसायचं डोक्याला हात लावून, मी झोपायची तिथं, त्यातनं माझं पोरगं उठून म्हणायचं, डोसक्याला हात फिरायचं, मग मीच आहे तुला म्हणायचा, उठ म्हणायचा, उठून खायला घालायचा, चारायचा, डोसक्यानं हात फिरवायचा. पोरग्यानं मला सहकार्य केली भरपूर, आणि आत्ता पण सहकार्य केली त्यानं, आता तर भरपूर सहकार्य केली. या वयात मी त्याचं लगीन करायचं, माझं लगीन त्यानं केलं.
तुमच्या डोळ्यांमध्ये अश्रू आलेले आहेत, हे आनंदाचे आहेत, दुःखाचे आहेत, काय?
माझ्या आनंदाचे आहेत माझ्या लेकासाठी, दुःखाचं नाही खरं, आनंदाचे माझ्या पोरग्यासाठी. माझ्या पोरग्यानं लई साथ दिली मला. असं प्रत्येक शिरीला असा पोरगा पाहिजे आणि प्रत्येक शिरीनं असा निर्णय घ्या पाहिजे बा, एवढीच विनंती आहे माझी.
तुम्हाला कसं वाटतं लग्न झाल्यानंतर आता काय भावना आहे तुमची?
भावना काय, पोरग्याचा विचार, दुसरं काय भावना नाही मला.
बर,
अशी इच्छा नवरा करून संसार करावा, थाटामाटा, आधार हे महत्वाचा आहे आणि माझ्या लेकाचं कल्याण व्हायला पाहिजे, हेच मला मला आधारसाठी माझ्या लेकानं करून दिले, माझा हेच विचार आहे.
जोडीदार कसा आहे?
जोडीदार आहे सोडा छान,
छान आहे. मग तुम्हाला आता सात पुढे देईल तुम्हाला जोडीदार.
मी दिल किंवा न दिल त्या जोडीदाराला कळा पाहिजे.
हा, पण तुम्ही विश्वास टाकलेला आहे.
मी विश्वास टाकलं पूर्ण सोडा खरं.
आपण जरा युवराज सोबत बोलूयात, कारण कोल्हापूरचा हा ढाण्या वाघ आहे, ज्यानं ज्याच्यात खरंच काळीज वाघाचं ज्याला म्हणतो आपण ते काळीज युवराजकडे आहे. कारण आपल्या आईचा दुसरा विवाह, पुनर्विवाह करण्याचा विचार त्याच्या मनात आला. युवराज, खरं तर तू खूप मोठा निर्णय समाजाच्या दृष्टीने घेतलेला आहेस. का तुला ही वेळ आली की आई समोर हा प्रस्ताव मांडायची?
अं, सर, पप्पा एक्सपायर झाल्यानंतर ना आमच्या घरात म्हणजे गणपती वगैरे बसवतो. पप्पा एक्सपायर झाल्यानंतर ना पहिला सण आम्हाला गणपतीचाच आलेला. त्यात मम्मी म्हणजे अं, एकदा विधवेचा कलंक लागला की तो सुटतच नाही आयुष्यभर. मम्मी कोणत्या गोष्टीत पुढाकारच घेत नव्हती, का तर मी विधवा आहे, मी हे सगळं कसं करू वगैरे वगैरे. किंवा गल्लीत अं, बायका हळदी कुंकवाला वगैरे बोलवत नव्हत्या किंवा कोणत्या समारंभात बोलवत नव्हत्या. मग ते मलाच कसं तरी वाटायचं होतं. मी मम्मीला म्हणत होतो की आता विधवा प्रथा कोण पाळत नाही, तू कुंकू लाव, हिरवी साडी नेस, हिरव्या बांगड्या घाल. पण ती काय ऐकत नव्हती. तिला मी सारखं सांगा, ह्याच्यावरून आमचे वाद पण व्हायचे, इतके वाद व्हायचे की पूर्ण मी एक एकदा रात्र रात्रभर बाहेर बसायचो, तरी पण ती काय माझं ऐकली नाही. शेवटी मी तिला असं पटवून दिलं की जर एखाद्या पुरुषाची जर बायको वारली तर तो लग्न करू शकतोय, तो निवांत संसार करू शकतोय, त्याला समाज काहीच बोलत नाही, तू जर केलीस तर हे बघू आपण काय होईल पुढं, एखाद्या स्त्रीनं केलं तर काय होते बघूयात. म्हणून मी तिला ह्या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन दिलं, तिला तयार केलं आधी. मग काकांना कॉल केला, काकांना पण विश्वासात घेऊन मी सगळं सांगितलं. काका पण आधी नाहीच म्हणत होते, पण त्यांना पण मी सगळ्या गोष्टी पटवून दिल्या, व्यवस्थित सगळं सांगितलं. मग ते पण तयार झाले. मग लग्न लावून दिलं बारा तारखेला.
दोघांना जेव्हा तू हा प्रस्ताव दोघांसमोर मांडलास त्यावेळी ठीक आहे, आईचं नाहीच पहिलं होतं, तर य- यांची काय रिॲक्शन होती आणि यांची निवड कशी तू केलीस?
यांची निवड म्हणजे पप्पांचा ज्यावेळेस ॲक्सिडेंट झालेला त्यावेळेस काकांनी सगळं पुढवून केलेलं. हां, मी शोला वगैरे जात होतो रात्र रात्रभर बाहेर. मग मम्मी डब्याचं वगैरे बघत होती, काका सगळं पप्पांचं बघत होते. मग त्याच वेळी मला असं वाटलेलं की हां, हा माणूस आहे की बाबा आपल्यासाठी काहीतरी करतोय. मग तो सगळा विचार करूनच मी काकांना असं म्हटलं की काका, तो काकांचा पण डिवोर्स झालाय. काकांना मी असं विचारलं, काका तुम्ही पण एकटेच असता, मग मम्मी पण एकटीच आहे, आपण तुमच्या लग्नाचा विचार करायला काही हरकत नाही. काका आधी म्हटले नाही, लोक नावं ठेवतील. त्यांना मग मी सांगितलं की लोक फक्त हसायला आहेत, पोसायला कोणीच नसते. आपण करून बघूयात, आपण जोपर्यंत कृती करणार नाही तोपर्यंत काय होणार नाही. पण आमचं नशीब एवढं चांगलं की गल्लीतल्या लोकांनी आम्हाला हळदीपासून ते पूर्ण लग्नापर्यंत पुढाकार घेऊन केलं. स्वतःच्या मुलासारखं, म्हणजे स्वतःच्या मुलाचं लग्न असल्यासारखं सगळ्यांनी पुढाकार घेतला. हळदीत, लग्नात सगळ्यात एन्जॉय केला लोकांनी.
शाहू महाराजांच्या नगरीत राहतोस याचा अभिमान वाटतोय तुला?
हो, भरपूर. कारण कोल्हापूरकर असे आहेत की आपल्या एरियातल्या लोकांनी काहीतरी केलं की त्याला पाठिंबा देणारे हे लोक आहेत. म्हणजे असं नाही की बाबा हा यानं केलं ना हे काय बरोबर नाही, असं नाही. कोल्हापूर हे कायम चर्चेत आलेलंच आहे, त्यामुळे पुन्हा एकदा माझ्यामुळे चर्चेत आलं ह्याचा मला खूप अभिमान आहे.
तुमच्या समोर जेव्हा युवराजनं प्रस्ताव मांडला त्यावेळी काय विचार चालू होते तुमच्या डोक्यात?
मी सांगितलं युवराजला, मला जे फोन आला त्या टायमाला मी म्हटलं एक दहा मि दहा दिवस आठ दिवस मला विस हे कर, वेळ दे, त्यानंतर मी तुम्हाला सांगतो. फोन आला मग सगळ्यासनी आमच्या घरच्यांनी विचारलं, मग ते दहा बारा दिवसांनी विचारलं, मग त्यांनी म्हटलं तुम्हासनी हे असलं तुला असलं तर तुझं तू हे कर. मग परत युवराजचा कॉल आला मला, मग म्हटलं बरं, म्हटलं ठीक आहे, तू मग आमचं हे साथ द्यायला आहेस तर आम्ही बी साथ देणार. हां
खरं तर तुमचं दोघांचं सुद्धा हे दुसरं लग्न आहे. अ, पुढच्या आयुष्यामध्ये एकत्र राहण्यासाठी तुम्ही आता एकमेकाला आधार आहात.
हां हो, एकमेकाला आधार. युव नाही, युवराजला आमच्यासाठी खूप केला त्यानं.
युवराजला काय शब्द दिले तुम्ही?
युवराजला शब्द दिला आम्ही, आम्ही दोघंजण काही व्यवस्थित राहणार.
युवराज, तू शाहूंच्या नगरीत राहतोस, शाहूंचे विचार खरं तर तुझ्या आचरणातून दिसत आहेत, कारण आईचं लग्न लग्न मांडणं लावणं इतकी सोपी गोष्ट नाहीये. काय सांगशील?
सर, शाहू महाराजांचे विचार शंभर वर्षापासूनचे स सर्वांच्या आचरणात आहेत. तर शाहू महाराजांच्या विचाराप्रमाणेच मीही चालत गेलो. मग तो स्त्रीचा आदर असो किंवा जातीयतेचा भेदभाव वगैरे वगैरे. मग जर आपणच आपल्या घरातल्या स्त्रीचा आदर नाही केला तर समाज पण करणार नाही.
सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे विधवा झाल्यानंतर जी स्त्रीला वागणूक मिळत होती ती मला नको होती. मग मी फक्त लग्न ह्यासाठी लावून दिलेलं नव्हतं की बाबा ह्यांचं पुढं कसं होईल काय होईल हे मला माहिती नाही, पण तिला जो मान सन्मान मिळायला पाहिजे होता तो मी तिला मिळवून दिला. ह्यात माझं खूप समाधान आहे सर.
तर अ, युवराजची ही कृती ही शाहू महाराजांच्या विचारसरणीत बसणारी आहे. महाराजांनी असे अनेक विचार शंभर वर्षांपूर्वी केलेले आहेत आणि समाजाला एक नवी दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर ही मुलाखत संपवण्यापूर्वी अ, मुलाखतीचा शेवट हा गोडच व्हायला पाहिजे, कारण लग्न समारंभ आहे. आपल्यासोबत नववधू सुद्धा आहेत. आपण त्यांच्या नावातून या मुलाखतीचा सम- अ, समारोप करणार आहोत. दादा, लग्न करता तुम्ही, लग्न होते तुमचं, काय जोडीदाराचं नाव कसं घ्याल?
ग्लासावर ग्लास, डबल ग्लास, रत्नाबाई माझी फर्स्ट क्लास.
आणखी एकदा घ्या.
नाही,
ग्लासावर ग्लास,
डबल ग्लास, रत्ना माझी फर्स्ट क्लास.
छान. ग्लासावर ग्लास, डबल ग्लास, रत्ना यांची फर्स्ट क्लास. रत्नाबाईंचा पण अ, हे करूयात.
महादेवाच्या पिंडीला बेल घालतो वाकून, बाळासाहेबांचं नाव घेत सगळ्यांचा मान राखून.
सर्वांचा मान सुद्धा राखलेला आहे आणि एक नवीन विचार अ, युवराजच्या निमित्ताने जगभर जातोय. शाहूंच्या नगरीतून हा विचार जातोय की घरातल्या स्त्रीचा सन्मान तर झालाच पाहिजे, तिला मान तर दिलाच पाहिजे, पण तिचा एकटेपणा दूर करण्यासाठी प्रत्येकाने आपलं पाऊल आता उचलण्याची गरज आहे. कॅमेरामन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, साम टीव्ही, कोल्हापूर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.